नमस्कार शेतकरी बंधूंनो, Hariom Agro Agency या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा मिरचीचा प्लॉट आहे आणि प्लॉटला तुम्ही फ्लावरिंग बघू शकताय. प्लॉटला सेटिंग पण टॉपचं झालेलं आहे. खाली मिरचीचा प्लॉट आहे 5531चा. याला सेटिंग आणि वर कळी भरपूर लागलेले आहे. तर याच्या सेटिंगसाठी म्हणजे पावसामुळं जी कळी ड्रॉप होत्या, कळी गळत्या, तर कळी गळू नये, कळी सेट झाली पाहिजे, यासाठी एक फवारणी सांगतो. स्प्रेमध्ये 100 लिटर पाण्यासाठी सायटोकेन हे 200 ml, त्याचबरोबर प्रीमियम कॉम्बी रिलायबलची 100 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम, त्याचबरोबर स्प्रेला 05234 100 लिटर पाण्यास 300 ग्रॅम, त्यासोबत बुरशीनाशक कोणतंही घेऊ शकताय तुमच्या सोयीने, तुमच्या शेड्यूलनुसार. हा स्प्रे घेऊन मला कमेंटमध्ये रिझल्ट नक्की कळवा. मॅजिक स्प्रे अतिशय टॉपचा रिझल्ट आलेला आहे प्लॉटला. आपण ह्याच्या फवारण्या डब्बूला देखील केल्या होत्या, त्याचे हे रिझल्ट टॉप आलेत. ज्या शेतकऱ्यांना कळी ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम येतोय त्या शेतकऱ्यांनी ही फवारणी नक्की घ्यावी आणि रिझल्ट नक्कीच कमेंट करून नक्की सांगावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.